नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे StopScrolling and boost your skill. आपण आपला बहुतांश वेळ हा मोबाईलवर घालवतो, त्याच्यामध्ये स्क्रोलिंगमध्ये आपलं रील्स बघण्यात खूप वेळ जातो. तर आपण याच्याऐवजी काय करू शकतो, तर काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करायला हवा. आपण रोज नवीन काहीतरी शिकायला हवं, म्हणजे ह्या मोबाईलचा योग्य प्रकारे वापर करण्याची गरज आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करता येईल, दररोज आपण जे रील्स पाहतो त्याच्याऐवजी फक्त पंधरा मिनिट मिनिटं यूट्यूब किंवा कोर्सेरावर नवीन टॉपिक शिका, ज्याची मदत तुम्हाला स्किल वाढवण्यासाठी होईल. जो वेळ वाया जात होता तो सत्कारमी जर लावायचा असेल तर अशा काही गोष्टीचा मध्ये तुम्हाला तो वेळ देणं गरजेचं आहे. यूट्यूबवर आजकाल खूप सारं मटेरियल अवेलेबल आहे, कोर्सेरावरही खूप सारे कोर्सेस आहेत, ते तुम्ही शिकू शकता. आज एक्सेल, उद्या ए I basic, परवा कॅनोडेस कॅनवा डिझाईन, अशा प्रकारे आपल्या ज्ञानाची थोडी थोडी वाढ करणे खूप गरजेचं आहे. एक्सेल आणि ए आय हे उद आजच्या जमान्यात खूप गरजेचं आहे. जे लोक क्रिएटिव्ह जगात काम करतात त्यांनी कॅनवा डिझाईन हे शिकणं खूप उपयुक्त ठरेल. त्याच्यामुळे ह्या गोष्टी तुम्हाला उद्या करिअरसाठी खूप महत्त्वाच्या ठरतात. त्याचबरोबर तुम्ही काय करू शकता की की ए आय जे आता जनरेशनमध्ये आहे त्याचे वेगवेगळे चॅट जी पी टीसारखे ॲप असतील, चॅट बोट्स असतील, ते यूज कसे करायचे, वेगवेगळे ए I tools वापरायचे कसे, हे पण तुम्ही ह्याच्यात वेळ घालवू शकता. म्हणजे तुम्हाला त्याच्यातून फायदा होईल, कारण की आपला वेळ युटिलाइज करण्यासाठी मोबाईल स सारखं एक महत्त्वाचं साधन दुसरं कोणतं नाही. त्याच्यामुळे मोबाईलवरती खूप क्रिएटिव्ह टूलकिट आहेत. पोस्टर बनवण्यासाठी, व्हिडिओ एडिट करण्यासाठी ब बरेच ए I tools उपलब्ध आहेत. आता पोस्टर किंवा व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी कॅनवासारखे टूल्स आहेत, बाकीचे व्ही एनसारखे असतील, बरेच सारे टूल्स उप उपलब्ध आहेत. ते जर तुम्ही ट्राय केले तर तुमच्या स्किलमध्ये वाढ होईल. नोट्स ऑर्गनाईज करण्यासाठीही खूप सारे ए आयचे टूल्स आहेत. हे सगळे मोबाईल आपल्या मोबाईलला सहजरित्या तुम्हाला मिळून जातात. आता ऑदर गोष्टी तुम्ही काय करू शकता, पॉडका पॉडकास्ट ऐका. आता बऱ्याच विषयावर, बऱ्याच सब्जेक्टवर खूप सारे ज्ञानवर्धक असे पॉडकास्ट असतात. हे पॉडकास्ट तुम्हाला आहे ना बऱ्याच गोष्टी समजण्यासाठी मदत करतात. हे पॉडकास्ट तुम्ही ऐकले तर बऱ्याच सब्जेक्टमध्ये तुम्हाला डीप नॉलेज मिळू शकते. इंस्टाग्राम रीलऐवजी पॉडकास्ट जर ऐकले तर त्याच्यात तुम्हाला फायनान्स, मोटिवेशन, टेक, बिझनेसवरचे पॉडकास्ट खूप उपयुक्त ठरतील, कारण की हे टॉपिक तुम्हाला स्किल गेन करण्यास मदत करतात.
कानात हेडफोन टाकून तुम्ही हे नक्कीच ऐकू शकता. नंतर चौथं काय, कम्युनिकेशन स्किल वाढवा. आता कम्युनिकेशन स्किल महत्त्वाची गोष्ट आहे. कोणत्याही क्षेत्रात जावा, कम्युनिकेशन स्किल खूप महत्त्वाचं ठरतं. त्यामुळे यूट्यूबवरून तुम्ही इंग्लिश बोलायला शिकू शकता, प्रोनाऊन्सिएशन इम्प्रूव्ह करू शकता. मोबाईलवर मिरर टॉक करा, म्हणजे मोबाईलवरचे जे कॅमेऱ्यात आहे त्यावर जर तुम्ही स्वतः बोलले, व्हॉइस नोट रेकॉर्ड केले, त्याच्यामुळे तुम्हाला इंग्लिशमधले आपले जे काही चुका आहेत त्या दुरुस्त करण्यासाठीही मदत होऊ शकते आणि कम्युनिकेशन स्किल इम्प्रूव्ह होऊ शकते. पाचवा पॉईंट काय आहे तर फ्री ऑनलाईन कोर्सेस पूर्ण करा. म्हणजे आजकाल जे वेगवेगळे ॲप्स आहेत त्याच्यावर कोडिंगचे असतील किंवा एज्युकेशन रिलेटेड भरपूर सारे कोर्स अवेलेबल आहेत. ते जर तुम्ही केले आणि त्याच्या रिलेटेड सर्टिफिकेट मिळवलं तर ते खूप फायदेशीर ठरतं. गुगल, कोर्सेरा, युडेमीवर हजारो फी फ्री कोर्सेस आहेत, त्यासाठी कोणती फी लागत नाही. सर्टिफिकेट मिळालं नाही तरी काय, पण तुम्ही जे नॉलेज घेणार आहेत ते खूप महत्त्वाचं असणार आहे. ज्ञान मिळालं तर खूप गोष्टी तुमच्यासाठी चांगल्या राहतील, त्याच्यामुळं तुम्ही त्यासाठी प्रयत्न करा. स्टडी नोट आणि एम सी क्यू तयार कर करण्याचाही तुम्ही प्रयत्न मोबाईलवरून करू शकता, कारण की हे जर तुम्ही तयार करून ठेवले तर ऐन एक्झामच्या काळात ह्या सगळ्याची मदत तुम्हाला खूप होऊ शकते. ए I tools वापरून तुम्ही स्टडी नोट बनवू शकता, ज्याच्यामध्ये chat G P T, Notion A I, Quizlet तुमची मदत करतील. कारण की हे जर तुम्ही तयार करून ठेवले की एक्झाम जवळ आले की हे न नोट्स तुमचं शस्त्र ठरतील आणि तुम्हाला एक्झाम देण्यात खूप मदत मदत होईल. म्हणून ए आयचे हे वेगवेगळे टूल्स माहिती करून घ्या. त्याचबरोबर सातवा पॉईंट आहे टाईम मॅनेजमेंट ॲप्स वापरा. आणि टाईम मॅनेजमेंटमध्ये स्वतः वेगवेगळ्या गोष्टी प्लॅन करून ठेवा. योग्य वेळेवर योग्य गोष्टी करण्याने खूप सारे फायदे होतात. त्याचमुळे focus mode, promo Pomodoro timer, Forest app ह्यासारखे काही ॲप्स मोबाईलवर अवेलेबल आहेत. तर हे वापरून मोबाईलवरच अभ्यासाची सवय लावा, कारण टाईम मॅनेज केला की लाईफ मॅनेज होतं. टाईम खूप महत्त्वाची गोष्ट आहे, त्यामुळे ह्या ॲपचा वापर करणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं ठरेल. त्यानंतर ऑनलाईन पोर्टफोलिओ तयार करा. आता लिंक्डइन, गिटहब, बिहान्स हे सारखे काही आहे जिथे आपण आपलं रिझ्युमे स्ट्रॉंग करू शकतो आणि आपल्या करिअरचे ऑप्शन शोधू शकतो. तर मोबाईलचा यूज करून तुम्ही आपलं रिझ्यूम स्ट्रॉंग करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर फक्त मार्क्स नाही तर स्किल दाखवायचे आहेत. लिंक्डइन प्रोफाईल तयार करायची, प्रोजेक्ट अपलोड करायचे, तुमचा मोबाईल तुमचा रिझ्यूम होऊ शकतं. मोबाईलवर असणारे तुमच्या स्किल रिलेटेड गोष्टी तुम्ही लिंक्डइनसारख्या प्रोफाईलवर टाकू शकता, प्रोजेक्ट अपलोड करू शकता. म्हणजे त्याच्या मोबाईलवर तुमची कनेक्टिव्हिटी राहून तुम्हाला वेगवेगळ्या जॉबच्या असतील, करिअरच्या ऑफर्स तुम्हाला ह्या मोबाईलच्या मदतीने इझिली मिळू शकता. त्यामुळे तुम्ही या गोष्टीसाठी मोबाईलचा वापर केला तर तो सुयोग्य वापर ठरेल. आणि नववा पॉईंट आहे डिजिटल मार्केटिंग आणि फ्रीलान्सिंग स्किल शिका. आजकालच्या जमान्यात आपण मोबाईलवरून अर्निंग करणं खूप महत्त्वाचं ठरत आहे. मोबाईलवरूनच फ्रीलान्सिंग सुरू करा, ज्याच्यामध्ये कंटेंट रायटिंग असेल, पोस्टर डिझाईन असेल, सोशल मीडिया हँडलिंग असेल, ह्यासारखे जॉब्स अवेलेबल आहेत. या ह्यासाठी तुम्ही स्किल घेऊन त्याचा फायदा घेऊ शकता. आणि शेवटचा आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे मोटिवेशन आणि माइंडसेट व्हिडिओ बघा. बऱ्याच वेळा आपल्याला याची खूप गरज लागते. कधी कधी आपल्याला थोडासा पुश लागतो. मोटिवेशनल व्हिडिओज असतील, स्पीचेस असतील. M P S C, U P S C करणारे किंवा स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी ह्याचा योग्य असा वापर करतात. त्याच्यामुळे सर्वांनी त्याच पद्धतीने त्याचा वापर करावा. मोबाईल म्हणजे तुमच्या हातातलं भविष्य आहे. तो वापरायचा टाईमपाससाठी की सक्सेससाठी हा निर्णय तुमचा आहे. जर तुम्ही स्को रील्स आणि फक्त एंटरटेनमेंटसाठी मोबाईलचा वापर करत राहिले, त्याने सक्सेस मिळणार नाही, त्याने फक्त टाईमपास होईल. जर तुम्हाला तो टाईमपाससाठी सक्सेससाठी वापरायचा हा निर्णय तुम्हालाच घ्यावा लागेल. त्यामुळं एक गोष्ट लक्षात ठेवा, आपला मोबाईल हा आपलं खूप मोठं शस्त्र आहे. त्याचा योग्य वापर करा, स्को स्क्रोलिंग थांबवा आणि स्किल वाढवा. योग्य गोष्टीसाठी तुम्ही मोबाईलचा वापर केला तर तुम्हाला त्याचे फायदे आणि तुमचं करिअर ग्रोथ करण्यासाठी खूप मदत होऊ शकते. मोबाईलवर जग खूप जवळ आलं, इंटरनेट आणि विविध गोष्टीमुळे आता खूप साऱ्या गोष्टी तुमच्या फिंगरटिप्सवर आहेत आणि तुम्ही सर्च इंजिनच्या मदतीने पाहिजे ते सर्च करू शकता.